आता दुसरी गोष्ट, अजितदादा आले आणि डायरेक्ट उपमुख्यमंत्री झाले हो. तुम्ही जो प्रश्न विचारला की दोन पक्षाचे चार पक्ष झालेत, यातली एक गोष्ट लक्षात घ्या, शिंदे असोत की अजितदादा असोत, यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पक्षाने आजपर्यंत एकही निवडणूक लढवलेली नाही. त्यांच्या पक्षाचं हायकमांड वेगवेगळं होतं. आता पक्ष यांच्याकडे आहे, हायकमांड नाही. ते high command अल्टिमेटली अमित शहा आणि नरेंद्र मोदी होतात. रणनीती ती असते मित्रांनो, रणनीती ती असते की तुम्हाला ह्या सगळ्या लढाया आहेत, अनेक लढायांचं मिळून युद्ध होतं. तुम्हाला लढाई जिंकायचे, युद्ध जिंकायचं हे ठरवा. हे सगळं मोदी आणि शहा पत्रकार परिषद घेऊन सांगणार नाही.